कूर तालुका भुदरगड येथील उच्चशिक्षित दूध उत्पादक शेतकरी सौरभ कुलकर्णी व स्वानंद कुलकर्णी यांच्या आधुनिक म्हैस गोठ्याला गोकुळ दूध संघाचे चेअरमन माननीय नावीद मुश्रीफ यांची भेट. भुदरगड तालुक्यातील कूर येथील आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दुग्ध व्यवसाय करणारे उच्चशिक्षित शेतकरी सौरभ कुलकर्णी व स्वानंद कुलकर्णी यांच्या म्हैस गोट्यास गोकुळ दूध संघाचे चेअरमन माननीय नावीद मुश्रीफ यांनी नुकतीच विशेष भेट दिली. या भेटीत हरियाणामधून विकत घेतलेल्या 12 अत्याधुनिक म्हशींची पाहणी करण्यात आली. गोट्यातील शिस्तबद्ध व्यवस्थापन, स्वच्छता व आधुनिक दृष्टिकोन यांचे त्यांनी विशेष कौतुक केले. यावेळी बोलताना नावीद मुश्रीफ म्हणालेत की, सध्याच्या युगात युवकांनी अशा प्रयोगशील व्यवसायातून आपली वाटचाल सुरू करावी. या गोष्टी ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक दिशा देणाऱ्या आहेत. दुग्ध व्यवसायाच्या क्षेत्रात नवकल्पना राबवणाऱ्या कुलकर्णी बंधूंनी उभारलेला गोठा इतर शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरत आहे. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक रणजितसिंह पाटील, विकासराव पाटील, बापूसो आरडे, संदीप पाटील, उदय चोडणकर, संभाजी पाटील यांच्यासह कुलकर्णी कुटुंबीयही उपस्थित होते.